कस्टमर जर समजा कोणता फोटो घेऊन आला आपल्याकडे, आपल्याला हा बाप्पा पाहिजे आणि असं त्याच्यावर डेकोरेशन पाहिजे, तर आपण ते शंभर टक्के त्याच्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने करून देऊ.
अच्छा, हा, तर हा एक प्लस पॉइंट आहे या स्टॉलवरती. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला नुसता फोटो दाखवून सेम तशीची तशी डिझाईन तुम्हाला, म्हणजे हा तुम त्यांचा फेटा म्हणा किंवा अजून काय धोती वगैरे आहे ना, त्याप्रमाणे तुम्ही डिझाईन करून मग काही डिस्काउंट वगैरे असणार आहे का दादा?
हो, त्याच्यापेक्षा उत्तम. बरोबर बरोबर. आता जर तुमचं नाव कोण घेऊन आलं तर त्यांना आपण शंभर टक्के ॲडिशनल डिस्काउंट देऊ.
अच्छा, Note to be Siya's corner किंवा हा व्हिडिओ पाहून जर तुम्ही दाखवलं की आम्ही व्हिडिओ पाहून आलो आहोत तर दादा काही ना काही डिस्काउंट देणार आहे. तर लवकरात लवकर या शॉपला व्हिजिट करा. ॲड्रेस आहे.
हाय हॅलो माझ्या मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक असा भन्नाट व्हिडिओ जो आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. हो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे गणपती बाप्पाच्या सुरेख सुंदर देखणे अशा मूर्तींचा एक असा स्टॉल जो आहे आपल्या पुणे पी सी एम सीमध्ये. म्हणजेच काय, जर तुम्ही पुणे पी सी एम सीमध्ये राहत असाल किंवा याच्या जवळपासच्या एरिया जसे भोसरी, आळंदी, दिघी, चऱ्होली आणि विश्रांतवाडी अशा जर जवळपासच्या भागात तुम्ही राहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगी पडणार आहे. आणि हो, या स्टॉलला व्हिजिट नक्की करा बरं का, कारण की इथे मिळणार आहे तुम्हाला सुंदर देखणे रेखीव नक्षीदार काम केलेले वेगवेगळ्या देशातले वेगवेगळ्या शहरातले मानाचे गणपती असणारे आणि तुमच्या आवडीनुसार तुमच्या इच्छेनुसार वेगवेगळ्या ऑर्डरवरती बनवून देणारे असे हे एकमेव ठिकाण आहे जे आहे आपले श्रीकृष्ण कला केंद्र गणपतीचे स्टॉल, जे आहे संत गजानन महाराज नगर दिघी पुणे येथे. जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल किंवा पी सी एम सीमध्ये राहत असाल तर इथे व्हिजिट नक्की करा, कारण की हे एकमेव ठिकाण असे आहे जिथं तुमचे पाय इथून हलणारच नाही. कारण की मीच इथून सहज अशी रस्ता क्रॉस करत होते आणि मला दिसले हे सुंदर आणि बोलके देखणे असे गणपती. पहा ना किती सुंदर रेखीव डिझाईन आहे आणि यावरती जे केलेले काम, आ हा हा, ती कपड्यांची क्वालिटी, ते कलर कॉम्बिनेशन, ते रेखीव डिझाईन, ते बोलके डोळे, तर मला तर थांबवलंच नाही. मी पटकन थांबले आणि बोलले की आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर हा व्हिडिओ शेअर करणं तर बनता है मेरे यारो. तर चला तर मग तुमच्याही बाप्पाची आगमन तुम्हाला अशा सुंदर रेखीव नक्षीदार आणि मानाच्या गणपतीपासून करायची असेल, जसे इथे मिळत आहे दगडूशेठ गणपती, लालबागचा राजा, शारदा गणपती असे वेगवेगळ्या प्रकारचे मानाचे गणपती ते अवेलेबल आहे. आणि इतकेच नाही तर घरगुती गणपतीपासून तुम्ही मंडळाच्या गणपतीचीही इथे बुकिंग करू शकता, कारण की तुमच्या इच्छेनुसार तुमच्या आवडीनुसार इथे गणपती तुम्हाला मला बनवून दिले जाईल आणि ॲडव्हान्स बुकिंगही घेतली जाईल. जर तुम्ही एखादे व्हिडिओ किंवा एखादे फोटो तुम्हाला दाखवले किंवा आम्हाला असे असे प्रकारचे त्यांचे वस्त्र हवे आहे किंवा आम्हाला असं कलर कॉम्बिनेशन आहे, अशी डिझाईन हवी आहे, तर त्याप्रमाणे तुमचे ऑर्डर स्वीकारले जातील. आणि हो, आपला व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला ॲडव्हान्स एक सरप्राईज गिफ्ट किंवा मग काही ना काही डिस्काउंट या दोघांपैकी एक नक्की मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि या स्टॉलला व्हिजिट करा. तर चला तर मग एक झलक इकडे द्या की काय काय व्हरायटी आहे. आणि हो, पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका बरं का, कारण की यामध्ये आपण भेट दिली आहे या शॉपच्या ओनरला आणि त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेतली आहे. म्हणजेच काय की काय साईज असणार आहे, काय काय प्रकार आहे, कोणकोणत्या गणपतीचे प्रकार आहे, कोणते यूज केले पाहिजे, कोणते नाही यूज केले पाहिजे आणि त्यांची किंमत काय असणार आहे, उंची काय असणार आहे, अशा विविध माहितींचा एक छोटासा इंटरव्ह्यू आपण या व्हिडिओमध्ये ॲड केला आहे. तर ते पाहायला विसरू नका आणि या स्टॉलला नक्की व्हिजिट करा बरं का, कारण की इथले जे गणपती आहे ते अख्ख्या पी सी एम सीमध्ये मला कुठेच बघायला मिळालेले नाही आहे. तर चला तर मग एक झलक पाहूया आणि पुढे व्हिडिओमध्ये आपण त्या ऑनरशी भेटूया आणि सविस्तर गप्पा मारून समजून घेऊया की काय आहे या स्टॉलची स्पेशालिटी. तर चला तर मग तुम्ही आता या स्टॉलची व्हरायटी नक्की पहा.
आणि ही आहे बाळकृष्ण गणेशची स्पेशल व्हरायटी, म्हणजेच या वर्षीचा एकदम सुरेख आणि नवीन असा मॉडेल जे तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आणि या स्टॉलची स्पेशल व्हरायटी आणि स्पेशल क्वालिटी म्हणजेच एक इथे तुम्हाला बाप्पांना वस्त्र परिधान करण्यासाठी स्पेशल आर्टिस्टसुद्धा ठेवलेले आहे. तर या स्टॉलला व्हिजिट करणं तर बनत आहे. म्हणजेच एकीच ठिकाणी तुम्हाला बाप्पाची मूर्ती आणि त्यांचे वस्त्र सगळी काही एकाच ठिकाणी, म्हणजे दुसरीकडं कुठं भटकायची गरजच नाही. तर पूर्ण व्हरायटी पहा. आणि हा आहे किती देखणा सुरेख गणपती, ज्याला बघताच आपलं मन त्या बाप्पावर येईल आणि म्हणेल की बाप्पा अब तो मेरे दर पर आ जाओ, हे की नाही. तर चला तर मग पुढे पाहूया आणखी काय काय व्हरायटी आहे.
आणि हो, हा व्हिडिओ आपल्या पुणे पी सी एम सीमध्ये राहणाऱ्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरायचं नाही आहे बरं का. आता शारदा गणपतीची मूर्ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाली नाही, कारण की दोन तीन दिवसात सुरेख आणि उत्तम असे डिझाईनचे शारदा गणपतीही अवेलेबल होणार आहे. तर जर तुम्ही शारदा गणपतीची श्रद्धाळू असाल तर या स्टॉलला व्हिजिट करा.
मग भेटूया आपण या शॉपच्या ऑनरला, त्यांच्याकडे जरा माहिती घेऊया की ह्यांच्याकडे काय काय. बोला दादा, काय आहे तुमच्या शॉपची स्पेशालिटी, साईज, व्हरायटी, किंमत सगळं काही सांगा, म्हणजे आपले व्ह्यूवर येतील आणि तुमच्या शॉपमधून शॉप करतील आणि त्यांचा सण एकदम साजरा छानपणे साजरा होईल, असं काहीतरी सांगा.
आम सगळ्यांना माझ्याकडून नमस्कार.
नमस्कार.
आमचं शॉप मॅगझिन चौकात आरंभ हॉटेलच्या समोर आहे.
आरंभ हॉटेलच्या समोर मॅगझिन चौकात.
समोर.
अच्छा, भोसरी एरिया येतो ना हा?
हा, भोसरी परिसर, आळंदी रोड.
अच्छा, आळंदी रोड. अच्छा, अं, काय काय व्हरायटी आहे तुमच्याकडे?
हा,
जरा एक शॉर्टमध्ये दाखवा की स्पेशालिटी काय आहे.
आपल्याकडं दरवर्षीप्रमाणे जे रेग्युलर मॉडेल असतात ते सर्व आपल्याकडे आहेत.
हां.
आणि यावर्षी जे लेटेस्ट मॉडेल समजा जे लॉन्च झालेत आर्टिस्ट लोकांचे, कलाकारांचे मॉडेल, ते सर्व आपण कलेक्शन इथं ठेवलेलं आहे.
अच्छा. हां. ओके.
तर त्यापैकी एक आहे आपले हे दगडूशेठ, यावर्षी प्रथमच.
अच्छा, दगडूशेठ. अच्छा, ब- हे पाहू शकता आपण त्याची किती छान डिझाईन वगैरे क्वालिटी. अच्छा, हे कोणतं मटेरियल आहे?
हे पीओपी मध्ये मॅडम.
पीओपी मध्ये. अच्छा, आणि शाडू माती वगैरे आहे का?
शाडू माती वगैरे यावर्षी आपण नाही ठेवले, कारण की काय आहे, पीओपीची सरकार मान्यता झालेली, म्हणजे पीओपी म्हणजे थोडक्यात उठलेली.
अच्छा. अच्छा. अच्छा, म्हणजे लोकांचा गैरसमज असतो की पीओपी हा मेल्ट होत नाही, वितळत नाही म्हणून शाडू माती.
हा,
पण शाडू मातीमध्ये हा एक प्रॉब्लेम होतो की आपल्याला कलर, डिझाईन, व्हरायटी, डेकोरेशन भेटत नाही म्हणून अच्छा, आणि त्यावर आता हा उपाय निघालाय की पीओपी सरकार मान्य झाली.
ते भेटत नाही आणि त्या मूर्त्या नाजूक असतात झालेली. आणि त्याच्यावर गव्हर्नमेंट काय करते आता की आपल्याला विसर्जनासाठी कुंड व्यवस्था करून देते, म्हणून मूर्त्यांची विटंबना होत नाही.
अच्छा, हा कुंड. ओके, म्हणजे आता ज्यांना हौस असते की छान छान डेकोरेशनचे, चांगले कलरफुल डिझाईनचे घ्यायचे, पण त्यांना ते शॅडो मातीमुळं घ्यावं लागत होते की मेल्ट व्हावे, पण आता तो प्रश्न सुटलाय.
बरोबर,
फॉर म्हणजे सरकार मान्य झाले तर आपण अशा छान छान वेगवेगळ्या दिसणाऱ्या
कुठला आहे बरोबर. हे या वर्षीचे कृष्ण स्वरूपात बालगणेश.
हे बालगणेश. अच्छा अच्छा, काय किमतीबद्दल बोललं जाईल तर काय किंमत असणार?
किंमत जी आहे ती योग्य आहे. आता जे नवीन मॉडेल असतात त्यांच्या किमती थोड्या जास्त असतात, जे रेग्युलर असतात तर ते आपल्यापासून कडे दोन हजारापासून आहेत.
अच्छा. हा.
दोन हजार म्हणा, पंधराशे रुपये म्हणा,
हं. अच्छा, स्टार्टिंग रेंज मिनिमम कितीपासून सुरुवात आहे?
पंधराशे पासून.
पंधराशे पासून सुरुवात आहे. आणि जास्तीत जास्त काय रेंज असणार आहे?
जास्तीत जास्त अजून आपला भरपूर मोठा स्टॉक येणार आहे.
हा.
समजा आपल्याकडे मंडळासाठी मोठे गणपती पण आहेत.
अच्छा.
हो, ते पंधरा वीस हजार पंचवीस हजार जे व्हरायटी आहेत त्या हिशोबाने त्याचा रेट असणार.
अच्छा, मंडळासाठी बघा आपण हे असे मंडळासाठी काय काय मोठमोठे मूर्ती म्हणजे किती इंचापासून सुरू होते काय सांगता येईल तुम्हाला? मिनिमम इंच स्टार्टिंग एक फुटापासून.
एक फुटापासून आपल्याकडे मूर्ती आहेत.
आणि मंडळासाठी घ्यायचं असेल तर किती फुटाची अवेलेबल?
मंडळासाठी मंडळाची जर एक्स्ट्रा काय रिक्वायरमेंट असेल, त्यांना मोठा गणपती पाहिजे असेल तर आपण त्यांना शंभर टक्के अवेलेबल करून देऊ.
हा. अच्छा, जर तुमची मंडळाची रिक्वायरमेंट असेल तर दादा आपल्याला त्या ऑर्डर प्रमाणे तुम्हाला अवेलेबल करून देतील. ठीक आहे. आणि हे डेकोरेशनसाठी काही म्हणजे फेटा वगैरे किंवा काही लेस?
कस्टमरला जसं पाहिजे, कस्टमर जर समजा कोणता फोटो घेऊन आला आपल्याकडे, आपल्याला हा बाप्पा पाहिजे आणि असं त्याच्यावर डेकोरेशन पाहिजे, तर आपण ते शंभर टक्के त्याच्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने करून देऊ.
हो. अच्छा. हा, तर हा एक प्लस पॉइंट आहे या स्टॉलवरती. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला नुसता फोटो दाखवून सेम तशीची तशी डिझाईन तुम्हाला म्हणजे हा तुम त्यांचा फेटा म्हणा किंवा अजून अ, काय धोती वगैरे आहे ना, त्याप्रमाणे तुम्ही डिझाईन करून मग त्याचे काही एक्स्ट्रा चार्जेस असणार आहे का?
हो, त्याच्यापेक्षा उत्तम. बरोबर बरोबर. हो, ते आपले आर्टिस्ट लोक असतात इथं, ते त्यांच्या हिशोबाने त्यांचा रेट सांगतात, योग्य तो रेट सांगतात, जास्त काय सांगत नाही.
अच्छा. अच्छा, आणि मग अ, ते इन्स्टंट करून भेटणार आहे का त्याच्यासाठी पण बुकिंग करावी लाग
हा, म्हणजे आता समजा त्यांनी बुक केलाय तर गणपतीपर्यंत आपण त्यांना व्यवस्थित रेडी करून देऊ, त्याच्या आधीच रेडी असतो.
अच्छा, तर चला तर मग नक्की व्हरायटी सगळं यामध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो,
स्टॉलला व्हिजिट करा. आणि काही डिस्काउंट वगैरे असणार आहे का दादा?
आता जर तुमचं नाव कोण घेऊन आलं तर त्यांना आपण शंभर टक्के ॲडिशनल डिस्काउंट देऊ.
अच्छा, Note to be Siya's corner किंवा हा व्हिडिओ पाहून जर तुम्ही दाखवलं की आम्ही व्हिडिओ पाहून आलो आहोत तर दादा काही ना काही डिस्काउंट देणार आहे. तर लवकरात लवकर या शॉपला व्हिजिट करा. ॲड्रेस आहे
मॅगझिन चौक, आरंभ हॉटेल, गजानन महाराज नगर.
हा, म्हणजेच जर तुम्ही दिघी, आळंदी, भोसरी, चऱ्होली या एरियाच्या असाल तर नक्की या शॉपला व्हिजिट करायला हरकतच नाही.
या परिसरातला सर्वात सुंदर स्टॉल म्हणजे आपला स्टॉल आहे.
नक्कीच आहे, खूपच छान आहे, रेखीव सगळे डिझाईन आहे. आणि पहा हे पहा किती सुंदर आहे, म्हणजे ह्यांचं कलर कॉम्बिनेशन रिअल गणपती असं वाटतंय की एकदम रिअल बाप्पा आपल्या समोर प्रकट आहे. तर या शॉपला नक्की व्हिजिट करा आणि या दादांना येऊन नक्की भेटा आणि आपल्या चॅनलचं नाव सांगून स्पेशल डिस्काउंट घ्या. Thank you, thank you so much.
आता माझ्या मैत्रिणींनो तुमचे सगळे डाऊट क्लिअर झाले असेल तर एक झलक बाहेरसुद्धा द्या. एकदम धूळपासून प्रोटेक्शन असण्यासाठी त्यांनी हे ग्लास शेल्फ प्रोव्हाइड केले आहे आपल्याला. म्हणजेच काय की आपले जे बाप्पा आपण ॲडव्हान्स बुकिंगमध्ये करून ठेवतो तर त्यांचा म्हणजे धूळ माती लागणार नाही, काही घाण कोनाकोपरा असं घाण खराब होणार नाही. तर ही एक गोष्ट मला स्पेशली फार आवडली आहे. आणि हो, जर तुम्ही स्वामी समर्थ लवर असाल तर स्वामी समर्थच्याही मूर्त्या इथं खूप उत्तम आणि सुंदर असे अवेलेबल आहे. आणि हा गणपती तर माझा फेवरेट आहे. तर चला तर मग मी तर माझा गणपती बुक केला आहे, तर तुम्ही तुमचा बुक केला आहे का गणपती? नसेल केला तर लवकरात लवकर या शॉपला व्हिजिट करा आणि आपल्या बाप्पाच्या आगमनाची तयारीला लागा. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला शॉपचे फुल डिटेल ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर प्रोव्हाइड केला आहे. म्हणजेच एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाप्पांची मूर्ती आवडली असेल तर त्याचे स्क्रीनशॉट घेऊन या नंबरला तुम्ही सेंड करू शकता आणि तुमची ॲडव्हान्स बुकिंग करू शकता. आणि ऑनलाईन पेमेंट करून तुमचा हा बाप्पा फिक्स बुक झाला आहे याची तुम्ही खात्री करून घेऊ शकता. आणि हो, अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.